नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावरती. नगर परिषदांचा निकाल लागलेला आहे. 288 नगर परिषदपैकी महायुतीच्या ताब्यामध्ये 215 नगर परिषदेच्या जागा निवडून आल्या आहेत आणि मविआला 50 पर्यंत आपला गाशा गुंडाळावा लागलाय, जे अगदी हास्यास्पद आहे विरोधकांसाठी. आजची 6 वाजेपर्यंतची जर आपण आकडेवारी पाहतोय तर आपल्याला दिसतंय भाजपाला 120 जागा, शिंदे सेनेला 57 आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला 38 जागांवरती विजय मिळालाय, 38 नगर परिषदांवरती विजय मिळालाय. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंना 10 आहेत, काँग्रेसला 38 आणि शरद पवारांना 8 नगर परिषदा हातात राखता आल्यात. बाकी 23 जण जर आपण पाहतो तर अपक्ष निवडून आलेत 23 नगर परिषदांमध्ये. यातून हे कळतंय की ठाकरे आणि शरद पवारांच्या पक्षाची वाताहत झाली आहे. फुटून निघालेल्या पक्षांची मात्र यामध्ये वाढ झाली आहे, ज्यात एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी आहे. दिवसभराच्या निकालाचा जर आपण आज आढावा घेतोय तर त्यातून आज नगर परिषदेचा निकाल लागलाय, त्याचे आपण काय 5 अर्थ काढू शकतो यावर चर्चा करणार आहोत, त्याची माहिती घेणार आहोत आणि हे पाचही अर्थ विरोधकांना समजून घ्यावे लागतील, नाहीतर महापालिकेत देखील विरोधकांचा असाच निकाल असू शकतो. नेमके आजच्या निकालाचे अर्थ काय आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे माहितीपूर्ण अपडेट्स, विश्लेषणात्मक व्हिडिओज आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर आजच्या निकालाचा पहिला अर्थ म्हणजे आज महायुतीची सरशी झाली आहे आणि विधानसभेची पुनरावृत्ती झालेली आहे. विरोधकांना त्यांचे मुद्दे जनतेच्या मनात पुन्हा एकदा ठसवता आलेले नाहीयेत. विरोधक सातत्याने टीका करतात, त्यांचा पराभव झालाय कारण महायुतीने पैशाचा महापूर आणला आणि पैशाचा गारपीट झाला. संजय राऊतांनी तरी हेच म्हटलंय की चक्क पैशाचा गारपीट झालाय आणि त्यामुळेच हा विजय झालाय. या अगोदर त्यांनी EVM मध्ये घोळ असल्याचे आरोप केले होते. कुठेतरी आता ज्याप्रमाणे पैशांचा गारपीट झालाय हे त्यांचं वक्तव्य आहे, विरोधकांचं वक्तव्य आहे. त्यातून हेच म्हणावं का की मतदार मग विकला गेलाय? लोकसभा आणि विधानसभेत हेच आरोप सातत्याने होत आले, मागच्या निवडणुकांमध्ये हेच आरोप झाले. मात्र स्थानिकच्या निवडणुकीत आता निकाल लागल्यानंतरही हेच मुद्दे विरोधकांकडून पुन्हा एकदा सांगण्यात येत आहेत. विश्लेषक म्हणतायत लोकांना स्थानिक कार्यकर्ते कसे काम करतात हे महत्वाचं असतं. राज्य पातळीवर सुरू असलेल्या या मुद्द्याचा स्थानिकवर परिणाम होत नाही. त्यालाच जोडून महत्वाची गोष्ट म्हणजे विरोधकांना त्यांचे मुद्दे जनतेच्या मनात ठसवता देखील आले नाही.
पार्थ पवार प्रकरण होतं, योगेश कदम यांच्यावर आरोप झाले, त्याचा फायदा विरोधी पक्षाला घेता आला नाही, सामान्य लोकांपर्यंत हे मुद्दे त्यांना पोहोचवता आले नाही. याशिवाय घराणेशाहीचा उल्लेख देखील सातत्याने झाला. सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी सत्ता स्वतःच्याच घरात ठेवण्याचा प्रयत्न केला असं म्हटलं गेलं, त्यांच्या घरातील उमेदवार होते त्यांना स्थान दिलं असं म्हटलं गेलं. मात्र जनतेने त्याच उमेदवारांना निवडून देखील दिलाय, चांगला प्रतिसाद दिलाय, त्यांना पाठिंबा दिलाय. एकूण काय तर विधानसभेची पुनरावृत्ती झालेली आहे, हा एक पहिला अर्थ. आता दुसरा अर्थ म्हणजे भाजप नंबर 1चा एक पक्ष आहे हे सिद्ध झालेलं आहे, ज्यामुळे भाजप हा मोठा भाऊ आहे हे खरं ठरलंय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, रायगड, पालघर मध्ये भाजपचा प्रभाव जो आहे तो वाढलेला आहे. काँग्रेसची जी अगोदर स्थिती होती तिथे आता भाजप येऊन पोचलाय आणि त्यामुळे भाजपकडून आता केंद्रीकृत राजकारण पाहायला मिळेल. या संपूर्ण विषयावरती मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. ती प्रतिक्रिया नेमकी काय आहे तुम्हीच पहा.
भारतीय जनता पक्षाला आणि आमच्या महायुतीला प्रचंड मोठं समर्थन दिलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की मी यापूर्वीच भाकीत केलं होतं की एकूण जे काही नगराध्यक्ष निवडून येतील त्यापैकी 75% हे महायुतीचे निवडून येतील. तशाच प्रकारचा कौल हा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे आणि विशेषतः भारतीय जनता पार्टी हाच पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे हे देखील पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित झालेलं आहे. आतापर्यंत माझ्या हाती जे निकाल आहेत त्याच्यामध्ये जवळपास 129 नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर आमचे तिघांचे मिळून जे नगराध्यक्ष आहेत ते जवळपास 75% नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत. आणि आपण नगरसेवकांचा जर विचार केला तर तिथे तर भारतीय जनता पक्षाने एक नवीन रेकॉर्ड तयार केला. 2017 साली आम्ही नंबर 1चा पक्ष होतो, त्यावेळी आमचे 1602 नगरसेवक होते. आता त्याच्या दुपटीपेक्षा जास्त 3325 नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकूण जी नगरसेवकांची संख्या आहे त्याच्या 48% एकट्या भाजपचे नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. याचा अर्थ प्रचंड मोठं जनसमर्थन आम्हाला मिळालेलं आहे. मी आज विशेषतः आमचे जे सहयोगी आहेत श्री एकनाथराव शिंदेजी, श्री अजितदादा पवारजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्याही पक्षांनी अतिशय चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे. एक प्रकारे विधानसभेचा परफॉर्मन्स हा आम्ही रिपीट केलेला आहे.
आता भाजप नंबर 1चा पक्ष ठरलाय, तर त्यातही काँग्रेस नापासांमध्ये पहिला आलेला आहे आणि तेवढं तरी त्यांनी केलं असलं तरी बाकीच्या विरोधकांचा सुपडा साफ झालाय. आता या निवडणुकीतून काढता येणारा तिसरा अर्थ म्हणजे शिंदे हे भाजपचे हुकुमी एक्के ठरलेत. 57 नगर परिषदांमध्ये विजयी झालेल्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आता महापालिकेत डावलून चालणार नाही, आगामी निवडणुकीमध्ये डावलून चालणार नाही. महत्वाचं म्हणजे महापालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांना देखील चांगल्या जागा मिळतील अशी शक्यता या निकालामधून, आजच्या रिझल्टमधून वाढलेली आहे. हे पण खरं आहे की जितक्या भाजपाला एक मतं मिळाली आहेत तेवढं तरी त्यांना मिळणार नाहीये, तेवढ्या जागा त्यांना मिळणार नाहीये. त्यामुळे त्यांना जागा मागताना विचार करावा लागेल, भाजपशी तुलना तरी करता येणार नाही. समसमान जागा वाटपाचा फॉर्म्युला तरी मला या निकालातून कठीण वाटतंय. मात्र भाजपला देखील शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांना सोबत घेऊनच काम करावं लागेल. आजच्या निकालातून हे स्पष्ट आहे, कारण की भाजपला जर एक 200चा आकडा जर पाहिजे तर हे दोन पक्ष त्यांना महत्वाचे असणार आहे महापालिकेमध्ये. आता चौथा अर्थ म्हणजे महायुतीच्या नेत्यांनी केलेला प्रचार त्यांच्या पथ्याशी पडलाय. अजितदादा सभेला पळत जायचे, एकनाथ शिंदे हेलिकॉप्टरमधून दौरा करायचे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते फोनवरूनच जनतेशी संवाद साधायचे, म्हणजे सभा चालू असेल तर ते फोनवरून त्यावरती बोलायचे. महायुतीच्या या महत्त्वपूर्ण नेत्यांनी दौऱ्यांचा सपाटा लावलेला, पण विरोधकांकडून कोणीही पुढे आलं नाही. पैशाचा गारपीट पडतोय हे फक्त आरोप त्यांनी केलेत. ते रोखण्यासाठी मग ठाकरे घराबाहेर पडले का? निलेश राणे जे कोकणातले महत्त्वपूर्ण एकनाथ शिंदेचे आमदार आहेत, ज्याप्रमाणे त्यांनी कोकणामध्ये रात्री रात्री पाहणी दौरा केलेला, कुठे कुठे आणि कसे कसे पैसे वाटले जात आहेत, म्हणजे स्वतःचेच एक मित्र पक्षांमधीलच नेत्यांवरती त्यांनी त्यावेळेला आरोप केले. तसं काही मग ठाकरेंच्या सेनेने केलं का? या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, शरद पवार यांनी काय केलं, कोणते सभा घेऊन प्रचार केला, हा एक प्रश्न आहेच. शरद पवार काही प्रमाणात फिरत होते, त्यांच्या वयोमानानुसार काहीतरी करत होते, पण बाकीच्यांनी किती सभा घेतल्या की फक्त लग्न आणि साखरपुडे समारंभ अटेंड केलेत, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. आज एकमेकांशी भांडून महायुती हात मिळवणी करून बसलेत, महापालिकांमध्ये एकत्र लढू असे म्हणतायत. जे महायुतीतील पक्ष हे नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये एकमेकांचे पाय खेचत होते, ते आता एकमेकांची हात मिळवणी करतायत. हे जे राजकारण त्यांनी केले ते उभ्या आयुष्यात विरोधकांना पण जमणार नाही असं वाटतंय. आता पाचवा अर्थ म्हणजे महापालिकेची लिटमस टेस्ट महायुतीने जिंकलेली आहे. आगामी महापालिकेत विरोधकांना याचा आता धडा घ्यायचा आहे, कारण याचा प्रभाव आता महापालिकांवर देखील पाहायला मिळू शकतो. अगदी महिन्याभरात महापालिकांच्या निवडणुका असल्याने काही मतदार या निकालाचा विचार करून मतं देऊ शकतात. ठाकरे ब्रँड चालतोय का, मराठी माणसाचं प्रेम आहे का, ते इथेच आता कळणार आहे. जर ठाकरे बंधू बाहेर पडले तर त्यांचं आव्हान मोठं असेल, महायुतीला हे आव्हान मोठं असेल. पण महायुतीच्या नेत्यांचं म्हणणं आहे लोक कामाच्या आधारावरती एक मतं देतात, त्यामुळे हे बाहेर पडले तरी काही फरक पडणार नाही हे स्पष्ट असेल, असं एक सत्ताधारी नेत्यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, यंदाच्या निकालाचे 5 अर्थ आपण सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र यात तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी आणि विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.